रामराम शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी लासलगाव बाजार समितीत कांदा लिलाव बंद पाडला आहे. कांदा निर्यात बंदी उठवावी अशी मागणी करत लासलगाव बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडले. यावेळी शेतकऱ्यांनी केंद्र सरकारचा निषेध नोंदवला. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडल्याची भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर देशासह महाराष्ट्रात कांद्याचे दर सातत्याने कोसळू लागले आहेत. मागील काही दिवसापूर्वी कांद्याचा एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये सरासरी दर कमी होऊन तो नऊशे ते हजार रुपयावर आला आहे. सातत्याने भाव कोसळत असल्याने कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत आले आहेत. आजही लासलगाव बाजार समितीत कांद्याला क्विंटलला सरासरी एक हजार रुपयावर दर आलेला आहे. यामुळे शेतकरी संतप्त झाले. केंद्र सरकारने निर्यातबंदी त्वरित उठवावी या मागणीसाठी कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे लासलगाव संघटनेने लासलगाव बाजार समितीत कांदा लिलाव बंद पाडला. शेतकरी संघटनेने केंद्र सरकारचा निषेध नोंदवला. सरकारने निर्यातबंदी न उठवल्यास ठिकठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.